नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन कांदे उभे चिरून घातलेले आहेत आणि या रेसिपीला जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं घरगुती साहित्य आहे आणि सगळी तयारी करून घेतलेली आहे. कांदा वगैरे चिरून सगळं बाजूला ठेवलेलं आहे. त्या अगोदर जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील, एकदम घरगुती रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मोठे व्हिडिओ पण पाहत जा. चला तर मग कांदा छान असा लालसर भाजून घ्यायचा आहे, थोडं थोडं तेल घालून भाजायचं आहे. आता हे पाहू शकता इकडं मी सगळं साहित्य तयार केलेलं आहे. बा कांदा बारीक चिरून ठेवलेला आहे, कोथिंबीर चिरलेली आहे आणि पुढे चालून तुम्हाला माहितीच होणार आहे की काय रेसिपी केलेली आहे. कांदा भाजून झालेला आहे, बाजूला काढून ठेवलेला आहे. त्याच कढईमध्ये दोन चमचे खोबरं घातलेलं आहे. खोबऱ्याचा विकतचा खीस आहे, तुम्ही या ठिकाणी खोबरंसुद्धा घेऊ शकता. खोबरं पण छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे आणि इकडं थंड व्हायला ठेवलेला आहे मसाला. त्यामध्ये टाकण्यासाठी दोन इंच आलं घेतलेलं आहे, एक गाठी लसण निसून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. बस इतकेच पर इतकेच वस्तू घालायचे आहेत, आपल्याला जास्त काही मसाले घालायचे नाहीत. आता ही कोथिंबीर घातलेली आहे आणि याला छान असे एकदम बारीक स्मूथ पेस्ट करून घ्यायचं आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घात घातलेलं आहे, थोडंसं तेल जास्त घालायचं आहे आणि जी ग्रेव्ही केलेली आहे ती यामध्ये टाकलेली आहे. ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं तेल सुटलं ना आपल्याला जे काही घरामध्ये मसाले आहेत ते घालायचे आहे. सगळे मसाले आपल्याला घरगुतीच वापरायचे आहेत, बाहेरचा अजिबात मसाला नाही. जे की आपल्या घरामध्ये आहेत त्याच मसाल्यामध्ये ही रेसिपी करायची आहे. दोन चमचे घरातलं काळं तिखट घातलेलं आहे, एक चमचा धनेपूड घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. कारण हळद अगोदर आपण घातलेली आहे त्यामुळं हळद थोडीशी कमी घातलेली आहे. आता दोन चमचे भरून किचन किंग मसाला घातलेला आहे. छान आता मसालेमध्ये हे मसाले सुके मसाले पण शिजून घ्यायचे आहेत. आपण इथं ग्रेव्ही झाकून ठेवून पण शिजून घेऊ शकतो. खूप छान असं तेल सुटतं. हे बघा मसाल्याला तेल सुटलेलं आहे. इकडं कुकरला मी मटकी शिजून घेतलेली आहे, हळद आणि मीठ टाकून. शिट्टी वगैरे केली नाही, फक्त एक उकळी येईपर्यंत शिजून घेतलेली आहे. आता शिजलेली मटकी थोडी थोडी करून यामध्ये टाकायचं आहे आणि जेवढं मटकीत पाणी होतं ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. आपल्याला जितका रसा पाहिजे तितका रसा यामध्ये करायचा आहे. तुमचे माणसं जितके आहेत ना त्याप्रमाणे रसा करून घ्यायचा आहे. आता तुम्ही यावरून ओळखलंच असेल की काय रेसिपी आहे. तर आज कटाची मटकीची भाजी केलेली आहे आणि मिसळपावसुद्धा म्हणतात याला. इकडे एक बटाटा उकडून घेतलेला होता, त्याच्या छोटे छोटे पीस केलेले आहेत आणि ह्या भाजीमध्ये टाकलेले आहेत. एकदा तुम्ही अशा पद्धतीने मिसळपाव करून बघा, खूप खूप म्हणलं तर टेस्टी लागते. आता एवढी भाजी केलेली आहे, एका पा सगळी फिनिश झालेली होती, इतकी टेस्ट भाजी झालेली होती. चला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि मीठ राहिलं होतं टाकायचं, आपण मीठ पण टाकून घेतलेलं आहे, कारण मटकीमध्ये अगोदर मीठ घातलेलं होतं.
आता ह्याला पाच ते दहा मिनटं छान उकळू द्यायचं आहे, तेव्हा कुठं आपल्या भाजीला छान अशी चव येते. उकळल्याच्या नंतरच कोणतीही भाजी असो उकळल्याच्या नंतरच चव येते. फक्त दहा मिनटं उकळू द्यायची आहे. आता भाजी उकळून झाल्याच्या नंतर प्लेट तयार करूया. एकदम झटकीपट होणारी रेसिपी आहे आणि सगळे घरगुती मसाले वापरलेले आहेत, अजिबात बाहेरचा काहीसुद्धा मसाला आणलेला नाही आणि खोबरं पण खूप कमी प्रमाणात घातलेलं आहे. पाहू शकता भाजीला किती छान कट आलेला आहे आणि चवदार पण खूप झालेली होती. चला आता ताट तयार केलेलं आहे आणि मस्त गरमागरम मिसळपाव तयार झालेली आहे. हिवाळ्यामध्ये सगळ्यांनाच अशी मिसळपाव आवडते, आवडते का नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदा अशा सिंपल पद्धतीने करून पहा, खूप टेस्टी लागते, खूप म्हणलं तर खूप. मिसळ घेतलेली आहे, त्यामध्ये बारीक शेव घातलेली आहे, कांदा घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि प्लेट तयार झालेली आहे. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. आणि एकदम घरगुती पद्धतीच्या रेसिपी आहेत, खूप साऱ्या रेसिपी शेअर केले केलेल्या आहेत. शॉर्ट व्हिडिओ पहा आणि मोठे व्हिडिओ पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग बाय बाय, शुभ.